बराच काळ एकमेकांसोबत राहिल्यानंतर जेव्हा जोडपी अचानक वेगळी होतात तेव्हा त्यांना अनेकदा विचित्र वाटतं. घटस्फोट घेणं इतकं सोपं नाही. अनेक वेळा घटस्फोटानंतर अनेक जण स्वतःला सांभाळू शकत नाहीत, मग ती स्त्री असो वा पुरुष. त्यांच्यासमोर पुढे जाण्याचे मार्ग आहेत, पण भावनिकदृष्ट्या ते इतके तुटलेले असतात. जीवनात पुढे जाण्याचे आणि आनंदी राहण्याचे ते स्वतःला पटवून देऊ शकत नाहीत. पण घटस्फोटानंतरही एखादी व्यक्ती आनंदी राहू शकते. तुमचाही नुकताच घटस्फोट झाला असेल आणि तुम्हाला काय करावे समजत नसेल तर काळजी करू नका. आज तुम्ही तुम्हाला घटस्फोटानंतर आनंदी राहण्याच्या टिप्स सांगणार आहे. कधीकधी आपण स्वतःकडे लक्ष देणे थांबवतो. तुम्ही असे करत असाल तर तुमच्या या सवयीला टाटा बाय म्हणा. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही करा. जर तुम्हाला प्रवास करायला आवडत असेल तर काही दिवसांसाठी सहलीचा प्लॅन करा. घरी चांगले कपडे घाला आणि नवीन केशरचना करा. मित्रांसोबत हँगआउट करा. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. माइंडफुलनेस व्यायाम किंवा ध्यान करा. भविष्यात पुढे काय करायचे याचे प्लॅन करा. यामुळे तुमचे जीवन बरेच सोपे होईल आणि तुम्हाला आनंदी राहण्याची संधी मिळेल. कोणी जवळचे मित्र-मैत्रिणी उरले नसतील तर सोशल मीडियाचा आधार घ्या. काळजीपूर्वक मित्र शोधा. अगदी गरज वाटल्यास ऑनलाईन डेटिंग साईटची मदत घेता येईल. कोणी आवडत असेल तर तुम्ही त्यांना भेटू शकता. या मार्गांनी तुम्ही स्वतःचे लक्ष नकारात्मक विचारांपासून दूर करू शकता. काही दिवस एकटे राहणे टाळावे. फक्त तुम्ही नवीन नात्यात जाण्याचा विचार करत असाल तर त्यात घाई करू नका. जर कोणी तुमचा मित्र असेल ज्याच्याशी तुम्ही सर्वात सर्व गोष्टी शेअर करत असाल तर तुम्ही त्याच्यासोबत काही दिवस राहावे. घटस्फोटानंतर एक व्यक्ती पूर्णपणे विस्कळीत होते. अशा परिस्थितीत जास्त काळजी न करता स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. पुढे जाण्याचा विचार केला पाहिजे. तुम्हाला मुलं असतील तर त्यांची एकल पालकाप्रमाणे काळजी घ्या. त्याला त्याच्या आईची किंवा वडिलांची अनुपस्थिती जाणवू नये यासाठी प्रयत्न करा. कोणताही तणावाचा ताण घेण्याऐवजी आव्हान स्वीकारा आणि जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करा. मोठ्या मुलांना सहज समजते, पण मूल लहान असेल तर त्यांच्यावर आई आणि वडील यापैकी एकाची निवड करण्याचा दबाव आणू नका. घटस्फोटानंतर जास्तीत जास्त वेळ स्वतःला द्या. जर तुम्ही नवीन नात्यात प्रवेश करण्याचा विचार करत असाल तर त्यात घाई करू नका. घटस्फोटानंतर ताबडतोब नवीन नातेसंबंध जाणे किंवा तुमच्या मनातील वेदना आणखी वाढवू नयेत. कारण नवीन नातेसंबंधात पुन्हा एकदा गोष्टी व्यवस्थित झाल्या नाही तर पुन्हा तुमचे मन दुखावले जाऊ शकते. म्हणूनच नवीन नात्यात हळूहळू पुढे जा.